महावितरणच्या कर्मचाऱ्यांची ब- जीवाची बाजी, वीज पुरवठा पूर्ववत, धोका पत्करून वीजसेवा पूर्ववत, कर्मचाऱ्यांचे कौतुक. विशाळगड गजापूर पुन्हा प्रकाशमय. मुसळधार पाऊस, प्रवाहित नद्या आणि कोसळणारे जुने खांब अशा बिकट परिस्थितीत महावितरणच्या जिगरबाज कर्मचाऱ्यांनी विशाळगड आणि गजापूर परिसरातील वीज पुरवठा सुरळीत केला असल्याची माहिती शाहूवाडी उपकार्यकारी अभियंता प्रवीण कुंभारे यांनी दिली. अनेक दिवसांपासून वीज पुरवठ्याच्या समस्येनं त्रस्त असणाऱ्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे केंबुर्णेवाडी येथील नदीपात्रातील एक जीर्ण झालेला लोखंडी विद्युत खांब वारंवार कोसळत होता. त्यामुळे विशाळगड आणि गजापूर परिसरात वीज पुरवठा वारंवार खंडित होत होता, ज्यामुळे ना स्थानिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. या गंभीर समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी महावितरणच्या शाहूवाडी सेक्शनमधील कर्मचाऱ्यांनी अत्यंत आव्हानात्मक परिस्थितीत सोसाट्याच्या वाऱ्याची आणि पावसाची पर्वा न करता केंबुर्णेवाडीच्या नदीपात्रात उतरून जुना आणि धोकादायक खांब बाहेर काढला. या जिगरबाज कर्मचाऱ्यांनी जवळपास अर्ध्या किलोमीटरहून अधिक अंतर हा भला मोठा विद्युत खांब खांद्यावरून वाहून सुरक्षित ठिकाणी आणला. पुन्हा नव्यानं तो नदीच्या बाहेरच्या बाजूला उभा केला आणि या कठीण कामात केंबुर्णेवाडीच्या ग्रामस्थांनी स्वतःहून पुढे येत कर्मचाऱ्यांना मोलाची साथ दिली. निसर्गाच्या रौद्र रूपापुढे न झुकता नागरिकांसाठी जीवाची बाजी लावणाऱ्या महावितरणाच्या या कर्मचाऱ्यांचे हे कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे.
हे अत्यंत जोखमीचं काम होतं. नदीच्या प्रवाहात उतरून कर्मचाऱ्यांना काम करायचं होतं, तरी त्यांनी धैर्यानं धाडस दाखवून पोलची वाहतूक जवळपास अर्धा किलोमीटर वाहतूक करून तिथं दोन पोल उभारण्याचं काम केलं. याला स्थानिक ग्रामस्थांनी पण खूप मोलाची साथ दिली. त्यामुळं ह्या वारं वादळाच्या दिवसातसुद्धा विशालगड गजापूरच्या ग्राहकांना आम्ही विद्युत पुरवठा अखंडित देऊ शकलो, याचा आम्हाला आनंद आहे.
Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.